नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, नागाव साताड बंदर येथे शर्यत झाल्या, तर त्या शर्यतीमध्ये कोणकोणत्या बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या ते आज आपल्या व्हिडिओमार्फत आज बघणार आहात. तर आपली व्हिडिओ पूर्ण बघा. नाव काय आपलं?
नॉर्मन रोजारिओ.
नॉर्मेल रुजारियो. तर बैलांची ओळख करून द्या.
मला ते आहे आपला हे राजा, हे सर्जा.
राजा आणि सर्जा.
हां, आता बारावा गटात आहे.
तर कुठल्या गटात आहे जोडी? बाराव्या गटात. आणि आपली अशी पण प्री क्वार्टर क्वार्टर प्री क्वार्टरपर्यंत गाडी पलतेच.
श्रीकडे पोहते गाडी बोलते.
तर गाय गाडी कायम गाडी कायम नंबरातच आहे आपली.
नंबरात आहे.
या वर्षात किती नंबर झाले जोडीचे?
जवळजवळ पाच सहा नंबर लागला.
पाच सहा. कुठे कुठे?
तिथं वलवलीला, मिरसेला, पुण्याला
भेरसे, महाजने. म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या बांद्रामध्ये कायम नंबरात आहे गाडी आपली.
नंबरात आहे. तीन नंबर, दोन नंबर आहे का उचलनेरा.
हां, चन्याराला पण नंबर लागले.
किती वेळ आहे?
तर शुभेच्छा शहरासाठी, शुभेच्छा.
हा.
तर आता बैलांना सावलीमध्ये ठेवले. तर काका, नाव काय आपलं?
बा बाबुराव खंडू मुरुडकर, देवी पारंगी.
कुठलं गाव? दिवी पारंगी. तर बैलांची ओळख करून द्या.
हा हा हौशा, हा नकऱ्या.
हौशा आणि हा नाकऱ्या. तर कुठल्या गटाला जोडी आज?
Semi final.
सेमीफायनलला. आणि कायम कुठल्या गटाला असते?
Semi final.
Timing टायमिंगला आला होता डायरेक्ट?
नाही, नाही.
तर किती नंबर झाले आतापर्यंत आपल्या जोडीचे?
आतापर्यंत म्हणजे दोनदा हाक आली, पण एकदा नंबरला बसली.
सेमीफायनलच.
सेमी फायनल वलवली.
कुठे? वलवलीत. सेमीफायनलला किती आला होता तेव्हा?
तिसरा नंबर.
तिसरा. आणि आता आपली हा बैल तर खूप जुना वाटते, तर वय किती असेल तरी?
जुना वाटतं. आता ह्याचं वय आहे आता आमच्या घरी चार वर्ष द्यायला.
चार वर्ष. त्याच्या आधी पण हा पलत होता,
न पहिल्यांदा न नवीन शिकवलं आम्ही घरी.
नवीन शिकवलात. आणि हा
हा काशीतून आणला रुपेश बोरेकडून.
हा रुपेश बोरे.
हा हा
बरं, आता म्हणजे लास्ट टाईम झाली तेव्हा सेमीफायनलला नंबर लागले ना गाडी.
हो हो
तर आज ह्या बांद्राला पण सेमीफायनलच पळत होता.
बंद सेमी फायनल.
तर आज काय वाटतं आपल्या बैलांबद्दल?
बघू आता. <laughs> रंग देवता येते.
तर शुभेच्छा शहरासाठी.
धन्यवाद.
आपली गावातली सर्व मंडळी आणि आपल्या गावातली जोडी आहे रुडो काय आडनाव?
Rudolf Vegas.
Rudolf Vegas. तर बैलांची ओळख करून द्या आपल्याला. काय त्याचं नाव काय?
भगवान.
भगवान आणि तो राजा.
तो राजा.
तर कुठल्या गटाला जोडी आज?
अठरावा गटात.
अठरावा. आणि गट किती आहे एकूण?
बावीस.
बावीस, म्हणजे प्री क्वार्टरच्या आसपास आहे.
हां.
तर किती नंबर झाले त्या वर्षात?
सहा.
सहा. किती वेळा हाकललीत?
हा एक वेळा खाल्ला सर.
दहा वेळा. कुठे कुठे नंबर झाला?
व वलवली चार, भेरसेत एक आणि काशीद एक.
म्हणजे कुठल्या गटाला पलते गाडी? वेरे प्री क्वार्टर क्वार्टरलाच पलते.
प्री क्वार्टर क्वार्टरला. हां.
तर काय बोलशील बैल बैलांबद्दल?
काय बैल बैलाचं काम आज का करू शकत नाही.
जॉकी कोण असतो?
बाकी गणेश चाले.
गणेश थले. तर त्याच्याबद्दल काय बोलशील?
तो काय आता तो त्याच्या गाडीप्रमाणेच हकलतो. तर त्याचा बे त्याला हे नाही असं काही त्या लोकांची गाडी आहे काय, त्याची स्वतःची गाडी समजून तो हकलतो.
तर हे सर्व आपल्या गावातला मित्रपरिवार. तर काय बोलाल तुम्ही रुडोबद्दल आणि ते बैलां?
का आज आपल्या गाडी यायला पाहिजे म्हणून सगळ्यात लंबरामध्ये आज यायला पाहिजे. आज पहिल्यांदा आपला सात सात आठ बंधांना हल्ले हल्लेला आहेत म्हणून त्याच्यामधलं पहिलाच पहिलाच शर्यत इकडे
या वर्षातली पहिला सातारा.
पहिली शर्यत आहे. तर आज अजून तीन चार वेळा तरी शर्यती होतील.
सात आठ बंदरचा. आपण बैलाचा आपण बो बोलतोय का आज बैल पळायला पाहिजे याच्या आम- आम- आमच्या मनामध्ये बैल पळायला पाहिजे, पण गाडी फिरला तर आमचा लंबरात ये- येऊ शकतो.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
ना देखत.
बैलगाडी शर्यत.
शर्यत.
तर जोडी कोणाची आहे?
प्रसाद प्रवीण डवटे, वर्सोली.
वरसोली. तर बैलांची ओळख करून द्या. ह्याचं नाव काय?
हरण्या.
हरण्या. आणि हा बांड्या.
बंड्या.
तर कुठल्या गटाला जोडी आहे?
प्री क्वार्टरला.
प्री क्वार्टरला.
हां.
आणि सेमीफायनल फायनलला पण असते ना?
हो.
ते कुठे फायनल पण मारले ना दोन वेळा मला वाटते.
हो, मार चिखलीला मारली, चिखलीला मारली आहे.
कुठे कुठे? चिखली आणि आणि इथे ना आपल्या चिखलीला दोन वेळा मारले.
चिखलीला मारली.
तर तुला काय वाटतं बैलांविषयी? जॉकी कोण असतो?
हां
जॉकी कोण असतो गाडीवर?
हां प्रणित ठाकूर.
प्रणित ठाकूर.
हो.
तर बैलांविषयी काय वाटतं तुला?
खूप आनंद वाटते. फायनल वगैरे धावतात, नंबर भेटतात.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
मित्रांनो, फायनल गटामध्ये जोडी आहे आमदार महेंद्र शेठ दलवी यांची. तर याचं नाव काय आहे मित्रा? पाखऱ्या आणि नकऱ्या. नकऱ्या आणि हा बाईजा. नाव काय पहिले सांग, नाव काय तुझं?
निमेश पाटील.
निमेश पाटील. गाव कुठलं?
वायशेत.
वायशेत. तर नकऱ्याची पहिली शहर असेल ना माती बंदरमधली?
हो हो.
तर याआधी बांद्राला हाकललं आहे ना?
बंदराला.
बांद्राला किती शर्यत झाल्या
बंदराला आठ ते नऊ झाले.
आणि नंबर किती वेळा आला आहे?
तीन.
तीन वेळा. म्हणजे एकदा नान नांदगावला पहिला नंबर आला होता ना पहिलीच शर्यतीमध्ये,
नांदगावला पहिला. हो. मुरुडला तिसरा आला आणि आता चालमालला तिसरा.
मुरुडला तिसरा आणि आता चालमालला पण तिसरा झाला.
तिसरा.
आणि आपल्या हा बैजाचे तर नंबर तर बरेच झालेत बैजाचे.
हो, गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी तर चांगलाच गाजवला होता. तर गेल्या वर्षी किती नंबर झाले ते?
गेल्या वर्षी आठ नंबर.
आठ नंबर. आणि ह्या वर्षी बांद्राला हा स्टार्टिंगला हाकलला होता ना फक्त?
ना हा एकदा सेमीफायनलला हाकलला काशीदमध्ये.
हां, नंतर मग माती बंदरमध्ये हाकलला आहे.
मग नंतर माती बंदर.
माती बंदरमध्ये ह्या वर्षी किती नंबर झाले असेल तरी याचे?
पाच ते सहा झाले.
पाच ते सहा. म्हणजे तरी बघायला गेलं तर गेल्या वर्षी माती बंदरमध्ये पण नंबर आला होता ना?
हो, दोन वेळेला, एकदा रोयाला आला आणि एकदा प- इथं पली चिखलीला.
म्हणजे फायनलमध्ये याचे पंधरा सोळा नंबर तर नक्कीच झाले.
हो हो.
तर काय बोलशील ऋषी दादाबद्दल आणि हे बा बैलांबद्दल?
काय नाही, त्याचं नियोजन खूप चांगलं आहे आणि आम्ही पण त्याला सपोर्ट करत असतो.
तर धन्यवाद आणि शर्यतीसाठी शुभेच्छा.
हां, thank you, thank you.
नखऱ्या आणि बाईजा. फायनल सम्राट संदीप पाटील मल्यान यांची जोड आहे. तर हा शिवा आणि हरण्या. तर ह्या वर्षात किती शर्यत झाल्या?
या वर्षी आपल्या वलवलीत एकदा हाकलली तेव्हा फायनल मारली. बैजा एक आणलेला आदिरा कर्नाटकवरून, तो असताना दुसरी आली वलवलीतच.
हां,
अजून बेलीमध्ये आपण सोन्याची चेन जी अलिबागमध्ये पहिल्यांदा झाली ती पण आपण फायनल मारली. ती डबल सुटून मारली ॲक्च्युली. पहिल्यांदा सुटली तेव्हा ते एक दोन तीन नाही बोलले, त्याच्यामुळे गाडी परत सोडली आणून खांबावरनं आणि तेव्हा पण पहिली आली गाडी. आणि आम- नंतर आपण आराम दिलेला, वलवलीत दोनदा हाकलली नाही आणि म्हणून सातारात आणली आता.
तर एकूण ह्या वर्षात किती नंबर झाले?
अं, चार पाच झाले असतील या.
चार पाच.
हां,
म्हणजे आता ही सात आठ बंदरात पहिलीच शर्यत आहे ना?
पहिली पहिली शर्यत आपली, म्हणजे तीन वर्षात दहा वर्ष म्हणजे बंदीच्या आधी ही जोडी आपण केली, तीन वर्ष झाली आपल्या इथे आहे आणि तीन वर्ष आपण पहिल्यांदाच आणली आहे.
म्हणजे बंदीनंतर पहिल्यांदाच ह्या जोडी.
पहिल्यांदाच आणले.
तर किती टायमिंग बसला जोडीचा?
तीन एकोणपन्नास.
तीन एकोणपन्नास.
हां,
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण संदीप पाटील मल्यान यांची आपण मुलाखत देखील घेतली आहे, ती ते ती पण नक्की बघा आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, नागाव साताड बंदर येथे फायनल प्रथम क्रमांक आला ते म्हणजे मनोहर ठाकूर नागाव, द्वितीय क्रमांक आला ते म्हणजे सादिकले बंधू नागाव आणि तिसरा पण मनोहर ठाकूर नागाव यांचा आला. तर आपल्या काही कारणास्तव आपल्याला लवकर जावं लागलं, त्यामुळे आपल्या पूर्ण व्हिडिओ घ्यायला भेटली नाही. तर नंतर शर्यती होतील तेव्हा आपण सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.